वेळेतच बदला या सवयी, नाहीतर आयुष्यात लवकरच भिकारी बनाल. नमस्कार मित्रांनो, मनुष्याला हळूहळू कंगाल बनवतात या पंधरा सवयी. नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. मित्रांनो, अशा काही मानवी सवयी आहेत ज्या त्यांचे जीवन बरबादीच्या मार्गावर नेऊन ठेवतात. या सवयी केवळ त्रासांचा डोंगरच उभा करत नाहीत, तर माणसांना गरिबींना असहाय्य देखील बनवतात. जे तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा तुमच्या आयुष्यात सदैव राहावी असे वाटत असेल तर तुम्हाला या सवयींकडे त्वरित लक्ष द्यावे लागेल. असे म्हटले जाते की आपल्या सवयीच आपल्या भविष्याचा पाया भक्कम करतात. चांगल्या सवयी अशा कुंडलीच्या ग्रहांना बळकट करतात, तसेच वाईट सवयी त्यांना कमकुवतही करतात. हेच कारण आहे की मनुष्याची चांगली किंवा वाईट वेळ त्यांच्या सवयी आणि कर्मावर अवलंबून असते. जे लोक आहेत त्यांच्यासाठी गरिबी आणि दारिद्र्य जीवनाचा एक भाग बनतात. जर आपणास वारंवार अपयशाचा सामना करावा लागत असेल तर अर्थ प्रयत्न करूनही पैशांच्या समस्यावरही समस्येसह संघर्ष करत असाल तर आपल्या काही सवयी यास कारणीभूत असू शकतात. अशा परिस्थितीत आपल्या छोट्याशा दुर्लक्षणामुळे देखील मोठे नुकसान होऊ शकते. तर आपण हळूहळू आपल्या सुख आणि संपत्ती दूर करणाऱ्या पंधरा धोकादायक सवयींबद्दल जाणून घेऊया. आपण पुढे जाण्यास एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्हालाही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहावी असे वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी आपली श्रद्धा प्रकट करा. नंबर एक, कचरा आपल्या भोवती अजिबात होऊ देऊ नका, कारण घाण नकारात्मकता आणते आणि माझ्या लक्ष्मी रागवते. म्हणूनच आपल्या भोवती नियमितपणे स्वच्छता ठेवा, जेणेकरून जीवनात आनंद आणि समृद्धी कायम राहू शकते. दोन, नखे कुरतडणे. जर तुम्हालाही नखे कुरतडण्याची सवय असेल तर ती त्वरित बदला, कारण नखे कुरतडण्यामुळे त्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्यग्रह कमकुवत होतो आणि त्या व्यक्तीचा मानसन्मान, आरोग्य आणि कामावर चुकीचे परिणाम दिसून येतात. तीन, पाय हलवणे. जर आपल्याला बसता बसता पाय हलवण्याची सवय असल्यास ही सवय आत्ताच त्वरित सोडा, कारण अशा लोकांच्या मनात नेहमीच काहीतरी गोष्ट फिरते. अशा लोकांचा चंद्र कमकुवत होतो. चार, पशुपक्ष्यांना दाणे न टाकणे. जर आपण पशुपक्ष्यांना दाणे घालत नसाल तर आजपासूनच दाणे टाकण्यास सुरुवात करा, कारण मुक्या जनावरांना भोजन पुरवल्याने कुंडलीतील अशुभ ग्रह फळ शुभ फळ देऊ लागतात आणि बुध ग्रह देखील मजबूत होतो आणि करिअरमधील अडथळे दूर होतात. पाच, बेडवर गलिच्छ किंवा फाटलेली चादर असणे. बेडवर गलिच्छ किंवा फाटलेली चादर असणे फक्त आरोग्य आरोग्यावरच नाही तर वास्तुशास्त्रानुसार मनोबल आणि आर्थिक जीवनावरही नकारात्मक परिणाम होतो. अशा चादरी एक नकारात्मक वातावरण तयार करतात. गलिच्छ चादरीमुळे वास्तुदोष निर्माण होतो, जे आर्थिक समस्यांना आमंत्रित करू शकतात. सहा, छिद्र असलेली अंतर्वस्त्र घालणे. कपड्यांवरील कोणतेही छिद्र असू नये. जुने किंवा फाटलेले अंतर्वस्त्र हिंदू धर्मानुसार घालू नये. हे गरिबीला आमंत्रित करते. तसेच फाटलेले कपडे परिधान केल्याने स्वतःचा आदर अनादर कमी होतो आणि आत्मविश्वास कमी होतो, ज्याचा प्रत्येक कार्यावर परिणाम होतो. असे मानले जाते की बनत असलेली कामे देखील खराब होतात. या व्यतिरिक्त गलिच्छ कपडे घालणे हे केवळ आरोग्यापासूनच नव्हे तर धार्मिक दृष्टिकोनातून देखील आरो अशुभ मानले जाते. गलिच्छ किंवा मळकट कपडे किंवा केवळ सामाजिक जीवनावर परिणाम करत नाही तरी माता लक्ष्मी ही त्या व्यक्तीपासून दूर जाते. सात. भोजन केल्यानंतर ताटात हात धुणे. जेवण केल्यानंतर ताटात आपले हात धुण्यास माता लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा रागावते. धार्मिक मान्यतेनुसार अन्नपूर्णा देवीचे रूप माता लक्ष्मी आहे. अन्न खाल्ल्यानंतर भांड्यात हात धुणे हा अन्नपूर्णेचा अपमान मानला जातो. असा विश्वास आहे की ही सवय हळूहळू गरिबीला कारणीभूत आणते. आठ. नम रात्रभर सिंकमध्ये खरकटी भांडी ठेवणे. हिंदू धर्माचा एक अतिशय प्रचलित विश्वास आहे की रात्रभर गोष्टी किंवा भांडी खरकटी भांडी ठेवल्याने घरात पैशांची कमतरता येते. असे म्हटले जाते की भांडी लक्ष्मीचे प्रतीक आहे, जे घाणेरडे ठेवल्याने माता लक्ष्मी नाराज होते. त्यामुळे घरात पैशांचा तीव्र अभाव देऊ शकतो. नऊ. पाय घासत चालणे. तर तुम्हीही पाय घासत चालत असाल तर ते खूप चुकीचे आहे. एखाद्या व्यक्तीचे वैवाहिक जीवनावर त्याचा परिणाम चुकीचा होतो. इतकेच नव्हे तर आपसी मन मोठा वाचा सामना देखील करावा लागतो. दहा. जेवताना भोजन अर्धवट सोडणे. हा देखील एक अतिशय प्राचीन विश्वास आहे की अन्न खाताना अन्न मध्येच सोडून जाऊ नये. आजकाल लोक मोबाईल फोनवर येतात, जेवण सोडून बोलू लागतात. धार्मिक दृष्टिकोनातूनही चुकीचे आहे. हा अन्नाचा अपमान आहे. माता लक्ष्मी यांना खाताना मध्यभागी अन्न सोडल्यामुळे रागवले जाऊ शकते. अकरा. मुख्य दरवाजावर शूज चपला ठेवणे. घराच्या मुख्य दरवाजावर शूज चप्पल ठेवणे हा एक गंभीर वास्तुशास्त्रीय दोष आहे. शूज चप्पल बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरात आणतात आणि घराच्या वातावरणाला दूषित करतात. तसेच ज्या लोकांच्याकडे घराच्या मुख्य गेटवर शूज किंवा चपला असतात तिथे माता लक्ष्मीचे वरदान मिळत नाही आणि त्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. बारा. काटेरी झाडे न लावणे. घराची सजावट करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतींचा वापर केला जातो. वास्तुशास्त्रानुसार घरात हिरव्यागार वनस्पती ठेवल्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. परंतु हे झाडे लक्षात ठेवा की काटेरी झाडे कधीही घराच्या आत लावू नयेत, कारण काटेरी वनस्पती ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा वाढते, ज्याचा परिणाम आपल्या आर्थिक परिस्थितीवर होतो. तेरा. चुकीच्या जागी झाडू ठेवणे. झाडूमध्ये माता लक्ष्मीचे निवासस्थान असते. असे मानले जाते की झाडू संपत्ती वैभवसाठी विशेष भूमिका बजावते. म्हणूनच झाडू कोणाच्या नजरेत पडू देऊ नये, ती नेहमीच एका कोपऱ्यात लपवून ठेवावा. या व्यतिरिक्त झाडूला कधीही लाथ मारू नये, कारण तो माता लक्ष्मीचा अपमान मानला जातो.
नंबर चौदा, बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवणे. अनेक लोकांची ही एक घाणेरडी सवय असते की आंघोळीनंतर बादली रिकामी सोडून जातात, ज्यात वास्तुशास्त्रात वर्जित मानले गेले आहे. वास्तुशास्त्र सांगते की नेहमी बाथरूममध्ये बादली भरून ठेवावी. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा बाहेर काढून टाकली जाते. त्याचबरोबर उर्वरित बादली पालथी करून ठेवाव्यात. पंधरा, डस्टबिन घराबाहेर न ठेवणे. वास्तुशास्त्रानुसार कचऱ्याचा डब्बा घराच्या दक्षिण पश्चिम किंवा उत्तर पश्चिम दिशेला ठेवणे वास्तूमध्ये योग्य मानले जाते. हे लक्षात ठेवा, डस्टबिन कधीही घराबाहेर ठेवू नये. असे केल्याने देवी लक्ष्मी रागावते आणि समाजातील माणसांनाही मानसन्मानही कमी होतो. अशा प्रकारे वरील दिलेली माहिती तुम्हाला पूर्ण व्हिडिओ तुम्ही ऐकल्याबद्दल धन्यवाद. आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.